झाले, अजून कोणाला पकडले नाही. जे आहेत ते अजून पाठीमागे भरपूर उभे आहेत. जे रवी देवकर यांनी एकट्यांनी केलेलं नाही, त्यांच्या पाठीमागे अजून दुसरे भरपूर उभे आहेत. एक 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 पकडतोय, पण अजून न्याय कसा नाही भेटत. अजून ते भरत भगत आहेत, त्यांचे 10 कॉल आहेत रवी देवकरला आणि रवी देवकरने पण त्यांना केलेले आहेत.
ताई, पोलिसांच्या तपासावर तुम्ही समाधानी आहात का?
त्यांचा तपास सुरूच आहे, पण त्यांनी अजून लवकरात लवकर करायला आज 12 दिवस झालेले आहेत, अजून भेटत नाहीत. कारण ते ते आहेत ते नाही, त्याच्या अजून पुढे भरपूर माणसं आहेत.
कोणकोणती नेमकी माणसं असतील?
हे भरत भगत आहेत, सुधा घारे पण नाही आलेले आहेत अजून. मग ते येत का नाही समोर? ते का बाहेर लपून राहिलेले आहेत? कधी नाही भेटायला आम्हाला आमदार साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी, फडणवीस साहेब, कधी न्याय द्याल तुम्ही आम्हाला? आज 12 दिवस होऊन गेलेले आहेत. एकच का त्यांना समोरासमोर आमच्यासमोर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि जे आमच्या गावातून जे 4 घरं गेलेली आहेत ना, त्यांना पण हजर करायला पाहिजे, कारण त्यांच्याबरोबर ते पण फरार झालेले आहेत.
त्यांचा हात असेलच ना,
म्हणून ते पण बाहेर गेलेले आहेत ना, नाही इथं राहिले असते. त्यांचा हात असल्याशिवाय ते त्यांच्याबरोबरच गेलेले आहेत. तर आपला दुर्गेश देवकर हा पहाटे 5 वाजता येतो, त्याच्या घरातून काय सामान घेऊन जातो. हे म्हणजे पोलीस अजून काय करतात? येतोय रात्रीचे कोण त्यांना पाहता नाही येत काय?
म्हणजे गावकऱ्यांनी त्यांना पाहिलंय का कुठे?
हा, पाहिलंय. पहाटे 4 वाजता दरम्यान पाहिलेलं आहे. आमच्या गावातलं एक लेडीने सांगितलं.
मग अशा पद्धतीने होत असेल तर पोलिसांच्याच भूमिकेवर संशय आहे का? पोलिसांना कोणाचा राजकीय दबाव आहे का?
ते नाही मी सांगू शकत.
अजून माझ्या पप्पांना न्याय का नाही भेटला? सगळे आरोपी, अर्धे आरोपी फरार आहेत, अजून ते मोकाट फिरतायत. न्याय कधी भेटेल? आज 12 दिवस झाले. माझ्या पप्पांच्या आरोप्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. एवढं निर्घृणपणे मारलं त्यांना.
उपमुख्यमंत्री साहेब वगैरे इथं आले होते, काय सांगितलं होतं आणि तशा पद्धतीनं कारवाई पुढं गेली का? काय समाधानी आहात का तुम्ही?
ते म्हणाले आपण लवकरात लवकर फास्टॅग मोका लावू म्हणून, पण अजून काहीच नाही झालेलं आहे. एक म्हणजे बापाची एक मुलीला सोडायला शाळेत जाऊ नाही शकत काय ना तुम्ही येता येईल असं काय असं.
त्यांची चुकी काय होती? त्यांनी गावासाठी सगळं केलं, घरात कमी आणि गावासाठी जास्त, हीच त्यांची चुकी होती का?
ह्याच्यापुढे राजकीय नेते पण उभे राहायला डगमगतील का, आपण पडलो तर आपल्याला, आपण आलो तर आपल्याला कोणीतरी मारतील म्हणून. हा त्यांच्या मनात पण द्वेष राहील का आपण निवडून नाही आला पाहिजे, आम्ही निवडून आलो तर आम्ही हा प्रकार घडलाय.
जे काही तपास वगैरे केलेला आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का? आता नेमकी तुमची मागणी काय सध्या?
पोलिसांची चौकशी तर चालूच आहे, पण त्यांनी जे आहेत अजून जे माणसं फरार झालेली आहेत त्यांनी अजून चौकशी जास्तीत जास्त लवकरात लवकर करावी ही आमची मागणी आहे. आणि जे आमच्या गावातले 4 घरं गेले आहेत त्यांना पण लवकरात लवकर पकडावे,
काय मागणी आहे तुमची? कुणाला पकडलं?
त्यांना पण त्यांच्याबरोबर तीच सजा द्यावी. नावं एक मनीष धर्मा चव्हाण, संदीप चव्हाण, दुर्गेश देवकर अशी 3 घरांचे नाव आहेत आणि रवींद्र देवकर.
ठीक आहे.
जीवाला पण धोका आहे.
नाही, मी सांगताय
आता समजा ते अर्धांगी आले, आमच्या पण जीवाला धोका आहे, धमकी देतील ना ते, का आमच्या शाळेत पोरी जाऊ नाही शकत काय?
व्यवस्थित तुम्ही करा ना, पूर्ण पाहायचं नाही नाही, तसं नाही.
ऐका ऐका, 2 मिनिट
हे काय होतं आहे शूट.
तुम्ही भरून घ्या थोडा.
ताई.
हं, बोला.
जे पकडले आहेत त्यांना पकडले, पण अजून जे त्यांच्या पाठीमागे आहेत ते पोलीस अजून का नाही चौकशी करत. कारण रवींद्र देवकर ह्याच्यात एकट्याची ताकद नव्हती, ह्याच्या मागं अजून भरपूर जण होती. मग ते भरत भगत यांचे 10 कॉल होते त्यांना, अजून दुसऱ्यांचे कॉल होते, पण ते अजून का नाही चौकशी करत? मग ह्याच्या मागं पोलिसांचा पण हात आहे थोडाफार, म्हणून ते चौकशी करत नाहीत. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही लवकरात लवकर यांची तपासणी करावी.
माझं मत आहे का आम्ही काल कोर्टात गेलेलो, त्यांची तारीख होती सुधाकर घारे भरत भगत यांची, ते अटकपूर्व बेल मारत होते. तर त्यांचा रोल आता SP मॅडमने सांगितलं आहे का अजून आम्हाला काय तपास भेटला नाही त्यांचा. तर तुम्ही न पकडता कसं सांगू शकता का त्यांचा तपास नाही भेटला आहे आम्हाला, अजून त्यांचा हात नाही याच्यात. त्यांना पकडा आणि त्याच्यानंतर हे चौकशी करा. त्याच्यात त्यांचा हात आहे हे मी 100% सांगू शकतो. असे 10 कॉल भरत भगत यांचे 26 तारखेला गेलेले आहेत रवी देवकर यांना.
असे 10 कॉल गेले आणि ज्या दिवशी घटना झाली त्याच दिवशी घरी गेलेले आहेत ते रवी देवकर हे भरत भगत यांच्या. भरत भगत हे त्यांचा हात 100% आहे. अजून त्यांचा तपास कधी होईल? SP madam काय करताय त्याच्यात? आज काय येऊन आम्हाला मारतील. माझ्या 2 बहिणी आहेत, त्यांना धमकी देऊन गेलेले आहेत काय लोक. रवी देवकर यांच्यासोबत ते चारही घरं गायब केलेली आहेत त्यांनी. त्यांनी धमकी देऊन गेलेले आहेत. आम्हाला जीवाला धोका आहे आमच्या.